Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
उरण ईश्वरपूर नगरपरिषदेच्या नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्ष व नगरसेवकांचा पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न. उरण ईश्वरपूर नगरपरिषदेच्या नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्ष आनंदराव संभाजी मलगुंडे दादा तसेच सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांचा पदग्रहण सोहळा सोमवारी सकाळी मोठ्या उत्साहात व जल्लोषात पार पडला. या सोहळ्यास प्रमुख उपस्थिती आमदार जयंतराव पाटील साहेब उपस्थित होते. पदग्रहण सोहळ्यानिमित्त शहरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. पारंपरिक वाद्यांच्या गजरात फुलांची उधळण करत नगराध्यक्ष व नगरसेवकांचे जंगी स्वागत करण्यात आले. नागरिक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत पारंपरिक पोशाखातील ढोल ताशा पथक, लेझिम पथक यांचा सहभाग होता. तसेच दिव्यांग नागरिकांसाठी इलेक्ट्रिक तीनचाकी सायकल लोकार्पण करून सामाजिक बांधिलकी जपण्याचा संदेश यावेळी देण्यात आला. पदग्रहणानंतर झालेल्या संवादात आनंदराव मलगुंडे यांनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. सर्व घटकांना सोबत घेऊन पारदर्शक व लोकाभिमुख कारभार केला जाईल, असे त्यांनी यावेळी सांगितले. या पदग्रहण सोहळ्यामुळे उरण ईश्वरपूर शहरात नव्या अपेक्षा व विकासाच्या दिशेने सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे.
आज पाच तारखेला उरण ईश्वरपूर नगरपालिकेचा पदभार आज आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या उपस्थितीत आम्ही सर्व नगरसेवकांनी आज घेतला आणि प्रत्यक्षात कामकाज करण्यास आज सुरुवात केली. पहिलीच आढावा बैठक आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या उपस्थितीत सर्व नगरसेवक, सर्व एच ओ डी व सर्व स्टाफच्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं गेली दोन तास संपूर्ण उरण ईश्वरपूरच्या शहराच्या विकासाच्या दृष्टीनं नगरपालिकेची आर्थिक परिस्थिती, आत्ता चालू कामं, भविष्यात असणारं प्रलंबित कामं ह्या सर्व गोष्टीवर आज दोन तास प्रदीर्घ चर्चा होऊन चांगलं आणि सकारात्मक पाऊल इथून पुढच्या काळात आम्ही उचलू व या शहराचा विकास करण्याचं काम शंभर टक्के आजपासून आम्ही सुरू करू. सुरुवातीला सर्वप्रथम आम्ही पहिल्यांदा ह्या शहराची आर म्हणजे जे थोडी विस्कटलेली घडी आहे, पाणी, लाईट, स्वच्छता, दिवाबत्ती ह्या ना लोकांना, सर्वसामान्य लोकांना स्व ह्या ज्या मूलभूत सोयी आहेत, गरजा आहेत, ते पो चांगल्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न आम्ही सुरुवातीच्या काळात करू. भविष्यात या शहराचं चोवीस बाय सात योजना, भुयारी गटर योजना, ह्या दोन्ही योजना महत्त्वाकांक्षी योजना आहेत. ह्या योजना शंभर टक्के आम्ही चांगल्या प्रकारे राबवू व या शहरावर जी जाचक अट आहे बांधकाम परमिशनमध्ये, जी शास्तीकराची अट, ही नजीकच्या काळात आम्ही रद्द करण्याचा शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू आणि आजपासून विकास काम व या शहराचा स्वच्छ आणि सुंदर ईश्वरपूर करण्याचा आम्ही आजपासून संकल्प केलेला आहे आणि तो आम्ही या पाच वर्षाच्या काळात शंभर टक्के पूर्ण करू.
आज आपण अ, आपला पदभार स्वीकारण्याच्या अगोदर एक उपक्रम घेतला की आपण दिव्यांग बांधवांना आज आपल्या सगळ्या गोष्टींना फाटा देत अ, सायकल दिली, तर अ, याविषयी तुम्हाला काय, तुमचं मत काय आहे?
हो, काय नाही, दुसऱ्या ह्याच्यावर एक गुलाल बिलाल बाकीच्या ह्याच्यावर खर्च करण्यापेक्षा आम्ही जे ते आमच्या कुटुंबाने केलेलं आहे, सर्वसामान्य माणसाला, दिव्यांग लोकांना, गोरगरीब लोकांना त्याचा चांगला उपयोग होईल म्हणून त्या ह्याच्यातनं दहा लोकांना आम्ही ही छोटीशी मदत केलेली आहे आजच्या ह्याच्यात.